पुण्यातील स्नेहल घुगे यांनी काही महिला नेत्या घटस्फोटाचा सल्ला देत असल्याचा आरोप केला होता. मात्र त्या नेत्यांनी हे आरोप खोटे असल्याचे स्पष्ट केले असून मी तिला ओळखत नाही, कधी भेटले नाही, माझं नाव मुद्दाम घेतले असा दावा केला आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे सर्व पुरावे असून खोट्या आरोपांवर कायदेशीर कारवाई करावी. जालन्याचे आमदार नारायण कुचे यांनी या प्रकरणाशी आपला काही संबंध नसल्याचे सांगितले. नेत्या म्हणतात, मी पोलिसांवर विश्वास ठेवते, सत्य बाहेर येईल.
इथे वास्तव्याला असणारी डॉक्टर, नाव आहे स्नेहल घुगे म्हणून कोण बाई आहे, जी मूळची बीडची बाई आहे, लग्न होऊन जालन्यामध्ये आली आणि कामधंद्यासाठी पुण्यामध्ये आली अशी मला माहिती मिळाली.
360. खाली घे, घे खाली. अरे तोंडात चाललंय राजा ते.
या बाईने परवा एका चॅनेलवरती बोलताना असं सांगितलं, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं घटस्फोटाचं प्रकरण काहीतरी घटस्फोटाचं आहे की दोघांमध्ये डिस्प्यूटचं आहे की काहीतरी आहे की ती नवऱ्याजवळ राहत नाही की नवरा तिच्याजवळ राहत नाही, असं काहीतरी प्रकरण आहे.
बाबा सर, थोडासा हात इकडे, तो दिसत नाही.
आणि त्या संदर्भामध्ये तिने अशी त्या चॅनेलवरती सांगितलं की चित्रा वाघ यांनी मला घटस्फोट घ्या म्हणून सांगितलंय, शिवाय मी तिच्या कुठली नणंद आहे, कुठली तिला कुठे भेटले, अशा सगळ्या तिने स्टेटमेंट दिलेल्या आहेत ज्या धादांत खोट्या आहेत. ही बाई कोण काळी का गोरी मी तिला ओळखत नाही, मी कधी त्या बाईला भेटली नाही, मी कधी तिच्याशी फोनवर बोलली नाही. आमची पुण्याची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिच्याशी तिचा संपर्क झाला होता आणि तिने सांगितलं की असं असं एका बाईची तक्रार आहे ताई, आपल्याला काय करता येईल. तिच्या नंदेबद्दल आणि तिच्या सासरच्या लोकांबद्दल तक्रार होती. त्यावेळेला मी तिला लिहून पाठवले, मेसेजेस आहेत की तिला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा नोंद करायला सांगा. या बाईला गुन्हा नोंद करायचा नाही, तिचं काहीतरी वेगळंच म्हणणं आहे, ती ऑडिओ क्लिप यांना ऐकव. तिने हिच्याकडे सांगितलं, हिने मला सांगितलं, मी कधी त्या बाईला भेटलेली नाही. बरं, याच्या आधी सुद्धा बाई फार हुशार डोकेबाज बाई आहे, याच्या आधी सुद्धा हिने व्हिडिओ केलेले आहेत, विषय हाच, पण त्याची दखल तुम्ही कोणी घेतली नाही. परवा ज्या वेळेला तिने चित्रा वाघचं नाव घेतलं आणि सगळीकडे बातम्या लागल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आमदार चित्रा वाघ यांनी मला सांगितलं घटस्फोट घ्या, कधी सांगितलं बाई तुला?
कुणी सांगितलं? हे तर माझं नशीब थोर आहे. तर माझ्याकडे त्या व्हॉट्सअपचे प्रूफ होते, नाही तर मी तुम्हाला काय दाखवणार होते आज. आणि म्हणून या अशा खोटारड्या बायकांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही माझी आग्रही मागणी पोलिसांकडे आहे. मी आता त्यांच्याकडे गेले आणि आज गुन्हा दाखल करूनच मी पुण्यातून मुंबईला जाणार आहे. ज्या वेळेला आम्ही मदत करतो त्या वेळेला आमची भावना असते की त्या बाईला रिलीफ मिळाला पाहिजे. पण जर खोटी नावं घेऊन आम्हाला बदनाम करायचं काम जर कोणी करत असेल तर ते मी तरी खपवून घेणार नाही.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.